रुमाल द्या. राहू दे, राहू. नाही. आपण बघू शकता मराठा संघर्ष योद्धा Manoj Jarange पाटील यांचा ताफा Antarvali च्या दिशेने निघालेला आहे. आपण आता झाल्टा फाट्याच्या पुढे निघालेलो आहोत. धुळे सोलापूर हायवेवर आपण काही क्षणातच लागणार आहोत. हा बघू शकता Manoj भाऊंचा ताफा तुम्ही. हजारोच्या संख्येने वाहनं या ताफ्यामध्ये स्वयंस्फूर्तीने सामील झालेले आहेत. थोडं ही जी वाहनं आहेत तुम्ही बघू शकता, शेकडोच्या संख्येने वाहनं या ताफ्यामध्ये आहेत. Manoj भाऊ या पांढऱ्या कलरच्या इंडिवरमध्ये आपल्याला दिसत आहेत. आपण बघू शकता Manoj भाऊंना. शेकडो वाहने या ताफ्यामध्ये सहभागी झालेली आहेत. छत्रपती संभाजीनगर ते Antarvali सराटीच्या दिशेने Manoj भाऊ जात आहात. आपण बघा, या पुढे घ्या मामा, पुढे घ्या. ही जी वाहने आहेत ती बघा, शेकडोच्या संख्येने वाहने. हाच तो ताफा Manoj भाऊंचा. बस साईड दाबा, साईड दाबा, स्लो करा, साईड स्लो करा, स्लो करा गाडी. हा बस बस, साईड दाबा. हीच ते ताफ्यातली वाहने आहेत. स्लो करा.
एक साईडला घे. अरे मध्ये घाला गाडी.
हेच ते भाऊंचा ताफ्यातली वाहने.
एका लाईन घ्या, एका लाईन, सिंगल लाईन, सिंगल लाईन. मागे गाडी आहे, मागे गाडी घे, मागे गाडी. ए
थांबा, गाडी उभे करा, गाडी उभे करा, गाडी उभे करा.
मागे गाडी आतमध्ये घाला, पळू नका. आतमध्ये घाला अनुभव. आतमध्ये घाला, आतमध्ये.
पुढे थोडी पुढे घ्या मामा,
एका साईडने या, एका साईडने.
उभा करा मामा. हा जाऊन द्या, आपण नंतर जाऊ पुढं.
शेकडोच्या संख्येने वाहने या ताफ्यामध्ये आहेत.
चला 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 चला, थांबू नका, चला चला
एक साईड टाका, एक साईड घ्या, एक साईड,
चला, थांबू नका.
एक साईड लावा म्हणा नावा,
एक साइड घ्या, एक साइड घ्या,
सिंगल लाईन
एक साइड घ्या, एक साइड, एक साइड. मध्ये घाला, मध्ये मध्ये घाला गाड्या, मध्ये मध्ये घाला गाड्या, मध्ये घाला. एक साइड घ्या गाड्या, एक साइड घ्या,
ए गाडी
एक साइड घ्या.
या ठिकाणी बघत आहोत.
एक जय शिवराय, जय शिवराय. एक साइड घ्या, मध्ये घाला, मध्ये घाला. एक लाईन घ्या.
ए लाईन मध्ये घालणार.
चला चला चला, एक लाईन घ्या, एक लाईन घ्या, मध्ये ना ठेवू, मध्ये एक लाईन घ्या, एक लाईन करा.
एक लाईन करा ना, एक गाडी,
चला चला पुढे चला. नाही हो, एक मध्ये घ्या, मध्ये घ्या, एक लाईन करा, एक लाईन, सिंगल लाईन करा,
एक लाईन करा, सिंगल
सिंगल लाईन करा, मध्ये घ्या नवल सर. सिंगल लाईन करा, सिंगल लाईन करा, सिंगल लाईन करा, सिंगल लाईन, सिंगल लाईन करा. जय शिवराय, जय शिवराय. पुढे घ्या, पुढे घ्या, चला चला. जय शिवराय, जय शिवराय. चला चला, जय शिवराय. मध्ये घ्या, एक लाईन करा सोमनाथराव.
एक लाईन.
जय शिवराय. चला, एक लाईन करा, हा एक लाईन करा.
चला का, चला काढा आता मामा, मामा काढा गाडी पुढे आता.
चला चला.
सूरज पुढे उतरला गाडी. बघू शकता Manoj भाऊंचा ताफा Antarvali च्या दिशेने चाललेला आहे. आपण Manoj भाऊंच्या टेम्पो गाडीच्या माध्यमातून बघू शकता की हजारोच्या संख्येने समाज बांधव Manoj भाऊंना भेटण्यासाठी Antarvali च्या दिशेने निघालेले आहेत. साईड नका, पुढे घ्या गाडी.
थांबा थांबा थांबा, गाडी चल घ्या मध्ये गाडी. हा इथून करा ना, 2 मिनिटं पुढं करून पुढे घ्या, घ्या मग पुढं साईड मारून एक साईड करा, एक सिंगल सिंगल लाईन साईड ना काढा, साईड देणार आहे.
काढा पुढं, काढा काढा. साईड ना काढा, साईड साईड ना काढा. राईट ना काढा, राईट मारा, लेफ्ट मारा, लेफ्ट काढा, लेफ्ट काढा. याला याला एक ए थोड्या गाड्या हे करा. लाईव्ह चालू आहे पाटलाच, गाड्या असे करा. काढा इकडून, काढा काढा, वा पुढं काढा. याला इकडे लाईव्ह हे गाड्या पुढे काढा. ए पलीकडे दाबा रे, लाईव्ह चालू आहे. ए पलीकडे दाब गाडी पुढे घ्या इकडून. बस बस, साईडला जा, थोडी थोडी पुढे घ्या. नाही नाही, ऐ गाड्या मागं लावा. थांबा थांबा, कमी स्पीड करा. मामा कमी स्पीड करा ना. त्यांच्या साईडला राहू द्या, साईडला त्यांच्या सोबत चालून द्या, सोबत चालून द्या. थांबा ना. ए गाड्या दाबा लावा रे. आपण बघू शकता Manoj भाऊंचा ताफा. घ्या पुढे घ्या. Manoj भाऊ या वाहनामध्ये दिसत आहेत आपल्याला. हे बघू शकता हजारोच्या संख्येने Manoj भाऊंना सोडण्यासाठी आलेला हा ताफा. हे बघा, हजारोच्या संख्येने समाज बांधव घ्या पुढे घ्या, चला ना थोडं. ए घ्या पुढे, घ्या पुढे. ए ए गाडी पुढे घ्या थोडी, पुढे जा. ए गाडी पुढे घ्या ते यार, गाडी गाडी ना. ए थोडे स्पीड ना घ्या ना रे. ए पुढे घेणार तुमच्या यार. ए गाडी घ्या ना थोडी, थोडी स्पीड घ्या ना. 50 स्पीड झाला, 50 50. ज्ञानराज थांब थांब. ए अय घ्या ना, 50च्या स्पीड जाऊ, 50च्या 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 स्पीड चालू ना, 50 स्पीड घ्या ना. किती?
चला चला
चला ना मग.
चला
चला चला 50 60च्या स्पीड ना, 60च्या स्पीड चला ना, 60च्या. ते भाऊ खावळाला आले, चला. हो घ्या ना स्पीड घ्या, भाऊ खावळाला आले. ए चला, ए चला ना रे,
डीजे चला ना.
ए मोटरसायकल, ए चला ना रे, ए चला चला, काढा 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 पुढं मामा, पुढं चला, काढा मामा, काढा मामा, पडा
तुम्ही घ्या पुढे, घ्या मामा.
मामा पुढं काढा ना, घ्या घ्या पुढे घ्या मामा, तुम्ही चला ना. किती स्पीड स्पीड. Manoj भाऊंचा हा ताफा Antarvali च्या दिशेने आपण बघू शकतो. आता आपण पिंपळगाव जवळजवळ आहोत. एक 30 ते 40 मिनिटात आपण Antarvali सराटीमध्ये पोहोचणार आहोत. ए बाजूला घ्या गाडी, नाही तर तुला चल ना म्हणतो. मामा राईट दाबा थोडी,
राईटला घ्या तुम्ही.
राईट दाबा थोडी. चला चला फास्ट चला ना, राईट दाबा.
Manoj भाऊंचा स्वागतासाठी रस्त्यावरती बांधव उभा राहिलेले आहेत. हा बघा, हजारोच्या संख्येने समाज बांधव Manoj भाऊ Antarvali ला सोडण्यासाठी येत आहे. खरंच हे Manoj भाऊवरील प्रेम. घ्या पुढे, घ्या मामा. पुढं काढा रे मामा, काढा पुढं, काढा. घ्या मामा पुढं बरं, घ्या पुढं काढा. ए सांगा रे, गाडी पाडू का तुला? कळतं का रे? पुढे घे ना गाडी तुझी. बंद कर, बंद. पुढं घ्या गाडी, पुढं घ्या. मागं ठेवा रे इथं, मागं ठेवा.